पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषयकंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी भाळा तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझं कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझं कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हलहल सापडले हेत्वा सुरपणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझं कर्पूर गौरा. जय देव जय देव. प्रग्राम मर्फनिवर्ग.